असलं नाही बोलणार मी कधीच कारण पूर्ण गावच त्या बाजू खरंच माझ्याकडे आले सगळ्या जाती धर्माची मी जातीचं सुद्धा नाव घेऊ शकतो कारण आता याचा पुढचं सांगतो तुम्हाला मी आम्ही घेतल्या सया म्हणजे आता सांगायला हरकत नाही आम्ही घेतल्यात गावकऱ्यांच्या सया त्याच्यावर सगळ्या जातीचा सहा सगळ्या जातीचा कमीत कमी माझा अंदाजे सांगतो आम्ही आकडा मागे पुढे होईल कमीत कमी नऊशे का साडे नऊशे सया अजून दोन दिवसात झालेल्या सगळ्या जाते धरणात माझं म्हणणंच नाही म्हणतो मला काय नाही हे बघा तर क्लिअरच करतो तुम्हाला क्लिअरच करतो आंबर तहसीलला उदाहरणार्थ उपोषण सुरू आहे कोणी नगर परिषदेची परवान घेतली मला एखाद जालना कलेक्टर ऑफिसला एखादा अमरवण उपोषण चालू किंवा आंदोलन आहे किंवा मोर्चा इथं मोर्चा हणावा किंवा उपोषण आमरण करायचं कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला ना खबर याखादी तसं मला इथं माझ्या जातीसाठी उपोषण करायचंय असं कुठं झालंय का की ग्रामपंचायतची परवानगी घेतली काय समजे काहीच नाही पण ते गावकऱ्याच मोठे पण म्हणावं लागल की ग्रामपंचायतनं बी पाठिंबा दिला ठराव घेतलाय मोठे पण म्हणावं लागल आणि सगळे जाती धर्माचे लोक इथं एक येतो घेतल्यात म्हणता आम्ही तर ठरावाचं वेगळा विषय मी तुम्हाला बैठक घेऊ नका आणि ठराव घेऊ नका पण आता काय माहिती आली तुमची मला मालनात चालू असतं थोडं थोडं राजकारण चालू तुम्ही जे म्हणता ते चालू असतं मी त्याच्यात लय धेन नाही दिलं आणि देणार बी मला त्याच्यावर काही बोलायचं नाही ज्यात त्याच विचाराचा भाग येतो त्याच्यामुळे ते गायले मनावर घ्यायचं नाही आपण मोठं मन ठेवायचं आणि सोडून द्यायचं तसं माझं गावाला पाठिंबा दिल्यामुळे तुम्हाला काय अडचण देणार बा बघ गावाचा पाठिंबा पहिल्यापासून ये हो ते काय शब्दाचा खेळ करणं हे अवघड शब्दाचा खेळ हे देऊ खरंच गाव आहे म्हणतो तर सहा येऊन लक्षात आलं आमच्या आम्ही सहाय्य घेतलेल्या आहेत मी त्या तुमच्यासमोर ओपन करतो कालपासून आमच्या गावकऱ्यांनी घेतले म्या नाही गावकऱ्यांनी घेतल्या सगळ्या जाती धर्मांच्या सहाय्य केल्या त्याच्यानंच आम्हाला कोण आलं की सगळं गाव आपल्या बाजून त्याच्याहूनच ठरावाचा विषयाला ते झालं कायदेशीर पण मी का नाकारतो तर त्याचं कारण असं आहे कुठं उपोषण करताना कोणत्या नगर परवानगी घेतली हे पटतय की नाही तुम्हाला पत्रकार बांधव म्हणून नाही घेतले निवेदन दिलं होतं त्यातली काही लोक का तुम्हाला येऊन भेटले आणि नि, त्यांनी तुम्हाला काय सांग नाही बाबा म्हणे ते पन... जाऊ द्या मला ते बी नाही काढायचं बोललं हे बी नाही काढायचं पण गावकऱ्यांचा मनापासून आभार सगळे जाती धर्माचे गावकरी सोबत आहेत हे विरोध बहुमत हे चालूच असतात गावकऱ्यांचं अंतरवाली ग्रामस्थांचं मनापासून सगळ्या जाती धर्माचं मनापासून आभार धन्यवाद